आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं ग्राउंडवर सांगतो तुम्हाला फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला लावा गा। आणि या आंदोलन पार पाहिजे समजून घ्या गोंधळ घालणाऱ्याचा काय उद्देश हे मला नाही माहिती पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते का नाही त्यांची काय इच्छा आहे संयमा शांततेना राहा सगळे माझी विनंती आता कुठ कुठे काय कारण आहे कारण ते कारण मग आता ते देणं काम आहे ना बीएमसीचा कोण असतो इथं मग आयुक्ताचं काम आहे ना पुरव व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिके तस टी बीएमसी च्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे शांततेना घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू द्या मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांचा असणार पण कधी ना वेळ बदलत असती तुम्ही रिटायर तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मान्य पोराचं पाणी तुम्ही बंद केलं सांगली नऊ फिरला मला कोणी काही करीत नाही पण चांगल्या चांगल्याला फिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही कठीणाकाली बदल होत असतो त्या टायमाला सगळा इशू होणारे आहे त्याचं नाव फक्त लिहून फारशी सारी तो कोण आहे आपल्याला कामाली येतात आवश्यक नाही वीस झाल्यावर ना, का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकानं बंद केले त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेलं जमलेल्या पोरांना विनंती ओले हाल किती दिवस आपले हाल करते तुम्ही आपला आरत माझ्याला या तिथं शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोंचू नका विनाकारण त्रास देऊ नका कारण पोर तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोरवायत आणले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी कत्र म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्यांची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोरगरी मराठ्याच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागला कोणाचं रात्रीपासून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितले तांदळातून बाथरूम बंद करायला सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही माघारी जाईल मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात लागली ना गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीच सोहळं करा मराठ्यांच्या मनाची का आणि मराठ्याला विसरणार नाही चौकोशाचा दिवस देतो आणखीन संयम बघू नका करू नका तुमच्या आता संधी संधीच सोनं करा आणि याला द्या तुम्हाला वाटत मी हानी माझी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस तेव्हा तुम्ही जर पोरांना हाणलं तुमच्यामुळं अडचण येणार आहे आणि शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबला पण अडचणी घेऊ हो पण शब्द ज्यांना ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे